अ, साहेब नमस्कार.
हां, नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
रवी धरमदास गायकवाड, किरमटी भारत, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर.
जिल्हा नागपूर. बरं. अ, आपल्याकडे शेती किती एकर आहे तर?
वीस एकर.
वीस एकर. कुठे आहे?
ही हिंगणघाट वाघोलीला.
बरं. तर कोणकोणतं पीक घेत असता आपण शेतीमध्ये?
शेतीमध्ये तूर, चना, कापूस.
आणि तुम्ही स्वतः शेती करता का?
नाही, माणूस आहे.
माणूस आहे. हां. तर अ, तर यावर्षी अ, तुमच्या शेतामध्ये तुम्ही कोणतं पीक घेतलेलं आहे?
चना आत्ता घेतला होता.
चना घेतला. तर अ, किती एकरमध्ये चना होता?
पाच एकरमध्ये.
पाच एकरमध्ये होता. तर यावर्षी तुम्हाला चण्याचं ॲव्हरेज काय मिळालं?
आठ एकरी.
एकरी आठ क्विंटल.
आठ.
हां, बरं. आणि यासाठी तुम्ही धन्वंतरीचं कोणतं प्रॉडक्ट वापरलं?
आर पी शहात्तर.
आर पी एस शहात्तर स्प्रे घेतला होता?
हो.
बरं. किती फवारण्या घेतल्या होत्या तरी?
तीन.
तीन फवारण्या घेतल्या होत्या. मला सांगा, आर पी एस शहात्तर तुम्ही मागच्या वर्षी वापरलं होतं का?
मागच्या वर्षी ना पुन्हा नाही.
नव्हतं वापरलं. पण याच्या आ, यावर्षी तुम्ही आठ एकर म्हणजे सॉरी एकरी अ, आठचा ॲव्हरेज घेतला.
पाच एकर. हा, एकरी आठला.
पण अ, याच्या अगोदर एवढा ॲव्हरेज आला होता का?
नाही नाही.
किती होता ॲव्हरेज?
चार चार.
चारचा ॲव्हरेज होता.
हां.
म्हणजे यावर्षी तुमचं उत्पन्न अ, उत्पादन डबल झालं.
डबल झालं.
बरोबर आहे. मग आर पी एसवर आपला विश्वास बसला?
शंभर टक्के.
शंभर टक्के विश्वास बसला, कारण खुश आहात तुम्ही.
शंभर.
मला फोनवर पण सांगितलं हा रिझल्ट आहे म्हणून.
हा हो.
तर अ, आपल्या आजूबाजूच्या इतर शेतकऱ्यांना अ, तुम्ही काय सांगाल?
हा, आर पी शहात्तर घ्या रिझल्ट वापरायला पाहिजे म्हणून.
त्यांनी वापरायला पाहिजे, पूर्ण वापरायला पाहिजे. यावर्षी काय नियोजन आहे आपलं? तुम्ही धन्वंतरीचे प्रॉडक्ट वापरणार आहात का यावर्षी?
जास्त वापरू.
जास्त वापरणार आहे?
हां.
बरं बरं.
कमसे कम वीस पंधरा एकरात वापरू.
पंधरा एकरमध्ये आपण वापरणार आहात. बीज बीज प्रक्रियेपासून वापरा, खूप चांगला रिझल्ट मिळेल.
हां हां हां.
बरोबर आहे. मग इतर शेतकरी येऊन भेटले का तुम्हाला शेतामध्ये?
मा माझ्या माणसाला मिळाली.
तुमच्या माणसाला मिळाले?
हां.
तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
बरं बरं. धन्यवाद साहेब.